मित्रांनो, नवऱ्याकड नुसतं जनावराला आलं बघा ह्यांनी तर भुक्याला लगेच काय हवं?
आले हात.
लगेच भुक्याला काय?
आले.
हरी हाले नाही मी हाय खावा.
की माझी मला पूर्ण आणि ही उभा राहिला इथं.
कशी आहे चपाती चटणी?
घे कुठं आहे?
एक नंबर आहे जेवण.
झणझणीत चटणी आहे, gavthi pooja मसाला.
मग छत्री पाऊस नाही आवा, छत्री घेऊन येताय म्हणून तर पाऊस येईना. हा कसं वाया सांगा. लावा कोंडी तोंडी दा कांदा. हो हो आली काय? हो हो
रानात जेवण लय भारी लागतं.
लय भारी, एक नंबर लागत, एक नंबर, एकच नंबर. कसं एकच नंबर. तुमचं जेवण झालं का नाही सांगा मित्रांनो. या आमची म्हैस कशी खाते बघा, कशी खाते म्हैस, गवत खाते एक नंबर. लय येड्यावर काम आहे रे देवा. गवत बी नाही एवढं रानात आता. पाऊस जरा पडाय पाहिजे. बरं आहे बरं आहे असं द्या.
अगं इडी हिर पाडते पाडती कशाला आडवी की जाते.
ए बायानो मी जात नाही हो का, म्हणून तर आता तुम्ही घरी जावा, तुमचं तुम्ही बघून घ्या. हा, म्हणून तर तुमच्या तुम्ही बघून घ्या, मी जाते आपली इथं जनावर राखते आपली. मला लय भारी जनावर राखले. काय एक कोणाचं एक नको ना कोणाचं दोन नको. असा दगड बघायचा का असा, आणि इथं असं बसायचं कशाचं काय. आ ह्यासनी वाटतंय मी ही होते ती होतंय, भाव भावाला तुडते. तर बायानो तुम्ही गळ्यात घालून बसा, मला का घेणं देणं आहे माझ्यामुळे तुम्ही कशा अवघड भांडणं करताय. राहावा सगळं द्या भावाला गबाळ गुंडळून, मग बरं होईल, त्याशिवाय नाही तुम्हाला काय. आ या आबाळ तर येतोय पण पाऊस येईना, का करायला. बदा बदा पाऊस. हो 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 रे कशी आहे रे मसरा हो, कशी खाते रे, एक नंबर करा. तुम्ही जेवला का नाही दुपारचं सांगा. यांनी तर जेवायला लागलेले बघा, मी काय नाही जेवली अजून. मी आता गेल्यावर दोन चार घास खाती, मला पण भूक लागली होऊन झाली. ती चटणी घेतली ह्यासनी चपाती, मला वाटत होतं एक दीड चपाती तिथंच खावा आणि परत घेऊन यावं, पण फोन आव फोन, भूक लागली मला, भूक लागली मला, मी मसर सोडून देईल, येईल घरी. अगं बाया बाया म्हणलं, आता ऐकलं पाहिजे ना नवऱ्याचं, म्हणून आली बघा पटाक दिसलं चपात्या गुंडाळ्या, एक कांदा चिरला आणि घेऊन आली. म्हणलं फोडायचा कांदा तर ह्या नवऱ्याला फुटायचा नाही रानात, मग चिरून घेऊन आली.
ह्यांची टेच केली तर ही म्हणतात आहे फिर खुद दे, खुद खुद द्या, मला काय घेणं देणं आहे? आ तुम्हाला माझं ऐकायचं नाही ना, नका ऐका, द्या सगळं भावाला गबाळ गुंडवून तुम्ही. आ घर दिलं बांधून, आता विहीर द्या, आता काय काय दुसरं काय राहतंय? आ त्या दिवशी भावानं आपली फजिती केली तिथं तुम्हाला काय नावावर आईच्या नावावरचा करून दिलं नाही. आ आणि आता हिर भावा नावा करून दिल का ह्याच्यावरून तर कळलं पाहिजे. आ किती हुशार आहे तर स्वतःला शानं समजते आणि मलाच वाईट, मला तर डोकं दुखायला लागलंय.
आता हिचा मालक एकटा बापू झाला.
होय बापूच एकटा या असलं मोरचं सपान बघून ये, सपान बघून ये, कळलं का? त्यासनी बी 3 मुली आहेत त्या. आ मोरचं सपान बघत बसायचं. मी काय म्हणत नाही माझ्या पोरासनीच असू द्या, सगळ्याला असू द्या, मला काय आव पुढचं कोण जगायचं कोण राहायचं कोण बघितलं या. आ गेली आली का?
गिरी.
हो हो आ हो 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 हो. म्हैस लई इडे बघा आमची. होय कशी पळते लगेचच पळती आहे, एकच नंबर म्हैस. काय घ्या तुला खा वाट नाही आ तुला खा वाट ना बाई, तुला उगाच फिराय जाय. आ खा की इथं मालकीन जरा बसलेली बघव ना तुला. आ कसं आहे गावात फिरते जोग गरा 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 वे पोट भरलं का नाही तुझं? हे का बोलायचंय मला, बोल म्हणून गप्प बसल. हो लय म्हैस पळती उगाच वाना वाना वाना. आ हो गे ओ हो. जनावरांच्या मागं पळून पण भुका लागते त्या काय काय म्हणून म्हणलं आपण काय घरीच आहे, देऊन यावं त्या भाकरी म्हणून आली बघा. मला गायकूत आलंय डबल वाटतंय आता. आज पण शिकार खोकलान लयच व्हायला लागले, विचित्र झालंय मला. बिंदास्त जेवा मी हाय. वय वय नाही जावा करी मी राखते. आले काय? हो हो आले. एक इकडं पळतय तर एक हो का इकडं पळतय, काय करायचं आणि काय नाही. ओगे हाली गे हाली हट.
हो रे. बाया एका जाग्याला खावावा सोन्या, उगाच वाना वाना फिरावं. हा, तुला कळत नाही. बापू झोपला बघा, म्हणून म्हणलं आता यावं, नाही तर पोरग जागा असलं की पळतच येतं. पोरीचं काय नाही, पोरगी बसते आपली खेळत, पण पोरग माग लागतं जरा. खाते ती मसरा आहे. हो हो, हाली काय मोहरच उभा राहते का तुझ्या मी? ओ हो हो, कशी फिरते, कशी वना वना फिरते, कशी फिरते. मुकांड हे खायला हाय बघा, ती जरा बरं वाटतंय जनावरांनी. ह्याला घनेरी म्हणते ती, घनेरी. तुमच्याकडे काय म्हणते ती सांगा. ह्याला टणटणी म्हणते ती का घनेरी म्हणते ती हे सांगा. भारी लय येड्यान करतात ह्यांनी, ऐकत नाही तर नवरा नाही चांगला, दुसऱ्याला काय येईल कड म्हणल्यावर नाही का, आपलं नाही धडण दुसऱ्याला काय येईल कड, असं गाणं आहे बघा. काय करायचं. अगं हाली काय बाई, सर माग बसू दे मला एका दगडावर जरा, उगाच गरा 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 फिरायचं. हाले काय, हाले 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 हले हले मस्त गोड खाते ती. ऊन पडले की तेवढं जरा वना वना करते, त्या ताणेजले असतील मला वाटते. हले हले उगाच ह्यांच्या मोहरनं पळायचं. हो का, इकडे एक माहीत आहे बघा, म्हणून इकडं आले बघा, नाहीतर माणसाला उगाच फिरते पूजा ताई, म्हैसच वना वना फिरते. काय करायचं. हो का, ह्यांनी जेवते तर जेवा जेवा पोट भरून हाला दाबून. मसर गोड हिंडते दिन ह्यांना भुका लागते द्याय लगेचच. आ म्हणलं करावं काहीतरी आता खायला कालवण, तर बिचारे चटणी आण पण घेऊन ये लवकर. बर म्हणले इथे घेऊन बांधल्या दोन अडीच चपात्या चटणी घेऊन आली पळून. खावा नाही बसा बोंबलत म्हटलं.